अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजीत खाजगी प्राथमिक शिक्षण संघटनेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार व विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण सोहळा पार पडला. हा सोहळा घोरपडे नाट्यगृह येथे संपन्न झाला आणि यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने व आमदार राहुल आवाडे यांनी पुरस्कार वितरण करत शिक्षकांचा सन्मान केला. तसेच महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
खाजगी प्राथमिक शिक्षण संघटना इचलकरंजी यांच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार व विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण सोहळा घोरपडे नाट्यगृह येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव बापू माने व आमदार राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. यावेळी शिक्षण अधिकारी इचलकरंजी मनपा बी एस कासार, महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षण समितीचे अध्यक्ष भरत रसाळे, शहराध्यक्ष प्रशांत गुरव, कार्याध्यक्ष शीतल खानाज, कार्याध्यक्ष सचिन वारे, I T S परीक्षा प्रमुख सागर मगदूम, I T S प्रमुख सौ वैशाली पाटील, I T S प्रमुख भरत भोई यांच्यासह शिक्षक, शिक्षिका, नागरिक, पालक आणि संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी आदर्श शिक्षकांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व शाल देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट गुणांसह विविध स्पर्धांमध्ये मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनोद शिंगे कुंभोज यांनी केले. शिक्षकांचा योगदानाचा गौरव करणारा हा कार्यक्रम सर्व उपस्थितांना प्रेरणादायी ठरला.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.